आमदार म्हटलं की डोळ्यासमोर येते लाल दिव्याची गाडी, गाडीतून रुबाबदारपणे उतरणारा आमदार. पण आपल्या महाराष्ट्रात एक आमदार असेही होते की ज्यांनी आपल्या कार्यकाळात ST आणि रेल्वेने प्रवास केला. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला मतदारसंघातून 11 वेळा विधानसभेत ते निवडून गेले. 54 वर्ष त्यांनी सांगोल्याचं नेतृत्व केलं. STने प्रवास करणारे आमदार म्हणून आजही त्यांना ओळखलं जातं. कोण होते ते, असा प्रश्न आता तुम्हालाही पडला असेल. चला तर आजच्या स्टोरी टेलरच्या भागातून त्यांच्याविषयी जाणून घेऊया. नमस्कार, मी bageshri parnerkar आणि आपण पाहत आहात स्टोरी टेलर. राजकारणात कायम टीका टिप्पणीच होते असं नाहीये, म्हणजे हल्लीचं राजकारण पाहून तसं वाटू शकतं, पण राजकारणात अशाही काही अनेक व्यक्ती आहेत की त्यांच्याकडून बरंच काही शिकायला मिळतं, काहीतरी करण्याची प्रेरणा मिळते. साधी राहणी उच्च विचारसरणी ही उक्ती काही लोकांना अगदी लागू होते आणि असे एक आमदार, शेतकरी नेते म्हणजेच ganpatraodeshmukh. Dravid Munnetra कळघमचे नेते एम करुणानिधी यांचा विक्रम माजी आमदार ganpatraodeshmukh यांनी मोडून काढला. 2009च्या निवडणुकीत विजय मिळवून करुणानिधी यांच्या पाठोपाठ 10व्यांदा आमदारकीची निवडणूक जिंकणारे देशमुख हे देशातील दुसरे आमदार होते. त्यांनी तब्बल 54 वर्ष सांगोल्याचं नेतृत्व केलं. पुण्यात विद्यार्थी दशेत असतानाच ganpatraodeshmukh यांच्यावर शेकापचे मोरे, जेधे, नाना पाटील, तुळशीदास जाधव यांचा प्रभाव पडला. घरातून देशमुखी असणारे ganpatraodeshmukh या लोकांमुळे खऱ्या अर्थाने लोकांचे झाले. निस्वार्थीपणे काम करण्याची शिकवण या नेत्यांनी दिली आणि त्यांना पुढे ठेवूनच ते सांगोल्यातून पहिल्यांदा आमदार झाले. एक पक्ष, एक व्यक्ती, एक मतदारसंघ म्हणून सांगोला मतदारसंघाची ओळख झाली ती गणपतराव देशमुखांमुळेच. 15 मार्च 1962 साली म्हणजे वयाच्या 34व्या वर्षी ganpatraodeshmukh पहिल्यांदा आमदार झाले. लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर विधानसभेत केलेल्या पहिल्याच भाषणानंतर महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री दिवंगत यशवंतराव चव्हाण यांनीही देशमुखांचं कौतुक केलं होतं. त्यानंतर 1972 आणि 1995चा अपवाद वगळता ते सांगोला मतदारसंघाचं विधानसभेत प्रतिनिधित्व करत होते. 1972 साली काकासाहेब साळुंके पाटील तर 1995 साली काँग्रेसचे शहाजी बापू पाटील यांनी त्यांचा पराभव केला. राजकीय महत्वाकांक्षेतून ना कधी त्यांना शेकापसारखा छोटा पक्ष सोडावा वाटला किंवा ना कुणा सत्ताधाऱ्याच्या वळचणीला जावंसं वाटलं. कारण कधीतरी एकदा आमदार झालेल्या पुढाऱ्यांच्या वागणुकीत लगेच बदल होताना आपण हल्ली पाहतो. पण राजकीय पटलावर 54 वर्ष राहूनही ganpatraodeshmukh हे सामान्यांमधलेच राहिले.
मुंबई पुण्यात घर, गडगंज संपत्ती, मोटारी, बंगले, नातेवाईकांच्या नावाने सत्तेचं जाळं असला कुठलाही मोह त्यांना स्पर्श करूच शकला नाही. टेंभू योजनेचं पाणी आपल्या दुष्काळी सांगोला तालुक्यात आणण्यासाठी त्यांनी लढा दिला. विरोधी पक्षनेता कसा असतो हे त्यांनी दाखवून दिलं. तालुक्याला पाणी मिळावं यासाठी आयुष्यभर झटणारे आबासाहेब चळवळीतील खरे पाणीदार आमदार म्हणून ओळखले जाऊ लागले. ganpatraodeshmukh हे अनेकदा विरोधी बाकावर होते, पण 1978 मध्ये शरद पवारांनी पुलोद सरकार स्थापन केल्यावर आणि 1999 मध्ये शेकापने काँग्रेस आघाडी सरकारला पाठिंबा दिला होता, तेव्हा अशा दोन्ही वेळी ते मंत्री झाले. मंत्रिपद गेलं त्या क्षणी त्यांनी सरकारी गाडीचा त्याग केला. एकदा एका कार्यक्रमात त्यांना प्रश्न विचारला होता की 11 वेळा तुम्ही कसे निवडून आलात, म्हणजे यामागे काय जादू आहे? तर त्यावर ते म्हणाले की यात काही जादू वगैरे नाहीये, लोकांचं प्रेम आणि आशीर्वाद हेच यामागे आहेत. विधानसभेचं अधिवेशन संपलं की मी प्रत्येक गावाला वर्षातून किमान 2 वेळा भेट देतो, विधानसभेमध्ये झालेले निर्णय सांगतो, लोकांशी संपर्क न चुकता ठेवतो आणि सरकारच्या धोरणांची अंमलबजावणी करतो. हेच यामागचं रहस्य. जनसामान्यांशी जोडलेला, जनतेला आपला वाटणारा नेता म्हणजे काय असतो हे याचं उत्तम उदाहरण. 30 जुलै 2021 रोजी वयाच्या 94व्या वर्षी त्यांचं निधन झालं. पण सध्याच्या राजकारणात राजकारणातून कधीच हद्दपार झालेली सचोटी, सभ्यता, साधेपणा, सामान्यांच्या प्रश्नासाठी झगडणारा, त्यांच्या जगण्याशी समरस झालेला नेता ही दुर्मिळ झालेली गोष्ट त्यांच्या जाण्याने जवळजवळ संपुष्टात आली. पण त्यांच्या कामातून ते कायमच आपल्या आठवणीत राहतील. अनेकदा समाजकारण किंवा राजकारणातल्या व्यक्ती काळाच्या ओघात विस्मरणात जातात, पण अशाच व्यक्ती त्यांच्या आठवणी आणि त्यांचे काही किस्से आपण या स्टोरी टेलरच्या माध्यमातून ऐकणार आहोत. आजच्या भागात मी इथेच थांबते, पण पुन्हा भेटूया अशाच नवीन स्टोरीसह. तोपर्यंत पाहत रहा स्टोरी टेलर. नमस्कार.